नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे पैसे येत नाहीत किंवा तुमचे हप्ते वेळेवर येत आहेत तरी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, मध्यंतरी आपल्या चॅनलवरती eKYC संदर्भात व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलेला होता. अखेर शासनाने याबाबत जी आर काढलेला आहे. eKYC करावीच लागणार. Ladki Bahin Yojana eKYC कशी करावी, शासनाने जी आर कोणता काढलेला आहे, नेमकी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपले हप्ते थांबणार नाहीत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब बटन प्रेस केला नसाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. पाहू शकता जी आर आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा. पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. पहा, महत्त्वाचा जी आर आहे. पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी ही योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण डायरेक्ट डीबीटी डीबीटीद्वारे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती पंधराशे रुपये दरमहा येत असतात. माननीय मंत्रिमंडळ निर्णय झालेला होता की eKYC माध्यमातून ऑथेंटिकेशन करायचं, त्याबद्दल हा जी आर आहे. आपण डायरेक्टली जी आर मध्ये जाऊ म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला भेटून जाईल. प्रस्तावना तुम्ही वाचू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. पहा, आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पहा ऑफिशियल वेबसाईट Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in या वेब पोर्टलवरती eKYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ती कशी ती सांगतोच. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष eKYC बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे सप्टेंबर आहे तर सप्टेंबर एंड, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे या दोन महिन्याच्या आत सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. पहा काय म्हटलेलं आहे, दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस म्हणजे कोणती कार्यवाही करतील तर अपात्र करू शकतात किंवा पैसे सुद्धा येणार नाही, तर कार्यवाहीस पात्र राहतील. पहा, समजून घ्या. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी eKYC करणे बंधनकारक राहील. दरवर्षी दोन महिन्यासाठी हा कालावधी असणार आहे जून महिन्यापासून. पहा, सदर शासन निर्णय हा आजच काढलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार eKYC आता आपल्याला करणं बंधनकारक राहणार आहे. तर पहा, यामध्ये तुम्हाला वेब पोर्टलवरती कसं करायचं हे मी तर सांगणारच आहे, पण पहा फ्लो चार्टवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. परिशिष्ट अ. पहा, वेबसाईटवरती जावं लागेल Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in. यामध्ये eKYC बॅनरवरती आपल्याला क्लिक करावं लागेल. eKYC फॉर्म उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे, पडताळणी संकेतांक कोड कॅप्चा नमूद करायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून ओटीपी सेंड करायचा आहे. आपले eKYC या आधीच पूर्ण झाली किंवा नाही हे कसे तपासले जाईल ते इथे पहा. eKYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. नसेल तर पहा आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. पहा, आता नाही आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. जर नाही असेल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला ओटीपी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करायचा आहे. पहा, जर आपल्याला eKYC झाली नसेल तर ही प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर पहा, eKYC पृष्ठावर पती वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा करावा लागेल आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड बटनवरती क्लिक करावं लागेल. नंतर पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवरती सुद्धा ओटीपी जाईल, तो फिल करायचा आहे. यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग भरायचा आहे. त्याचबरोबर खालील बाबी डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचे आहेत, त्या की ह्या आहेत. पहा, एक म्हणजे तुम्ही शासकीय नोकरदार वगैरे जे काही आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, हे सुद्धा आपल्याला चेकबॉक्समध्ये डिक्लेअर करायचं आहे. त्यानंतर सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येऊन जाईल. आता हे तुम्हाला जरा अवघड वाटत असेल पण आपण लगेचच हा व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे. Ladki Bahin dot G O dot in या वेबसाईटवरती आपल्याला जावं लागेल. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला पुढील स्टेप काय असणार आहे ते ही पहा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O dot in ही वेबसाईट आहे. इथे अजून eKYCचा ऑप्शन नाही. ज्यावेळेस इथे ऑप्शन येईल त्यावरती क्लिक करून आपल्याला या पेजवरती यावं लागणार आहे. पहा, इथे आपल्याला आधार नंबर टाकून पुढील संमती द्यायची आहे, त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. यासाठी काय करावं लागेल, सिंपल, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आहे तिथे फॉलो करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला eKYC कशी करायची हा व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.